नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal VLOGवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो नवरात्र उत्सवाच्या, कारण दसऱ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि नवरात्र उत्सव म्हणजे गरबा खेळण्याचा आणि आनंद लुटण्याचा हा क्षण आहे. आणि या क्षणामध्ये गावाकडे काय चालतं मित्रांनो खरोखर ते आपण बघूया. कारण का दसरा आणि हा दसरा म्हटल्यानंतर ही सरायची वेळ, ऑक्टोबरची हीट असते, कारण हा ऑक्टोबर महिना आहे आणि ऑक्टोबरची हीट म्हणजेच शेती पकण्याची वेळ आहे मित्रांनो. आणि एवढी हीट असते की जणू काही मे महिन्यात जशी गरमी होते ना, तसा हा गरमीचा तणाव जाणवतो. तर याच गरमीमध्ये काय होतं की हे शेतकरी हा शेतात काम करून राबत असतो. काय काय काम करत पहाटेच्या वेळेस तर पाहूया आपण. सुरुवात आपली आजची तुमच्यासमोर नवीन व्लॉग पुन्हा घेऊन येत आहे जरा गावच्या ठिकाणचा, या कोकणच्या ठिकाणचा. नाही तर काय चाललंय भेंडक्याखाली बाय काय शोधते तर सोट्या उभा करताय. हां, सोट्या उभा करून आता कणसा टिपायची आहेत. पाऊस हाय, धागा पाऊस धरलेला दिसतोय बघा. हा इकडं पश्चिमेच्या दिशेला आमच्या इकडं पाऊस समजतो आल्यावर लगेच, मग माणूस लगेच धावपळ करतो, काय काम असेल तर पटापट उचलायचं असेल तर. ही बघा कणसा टिपायची सुरुवात झालेली आहे, कारण सराई ही जोरात चालू झालेली आहे. सराईचे दिवस जोरात चालू झालेले आहेत आणि सराईचे दिवस जोरात चालू झाल्यामुळे काय की शेतकऱ्याच्या अंगात येतं सराय. जो खरा शेतकरी असतो ना, ही खरी शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या अंगात येतं. आणि ही अशी कणसा टिपायला आमची शेतकरी माणसं चालू होतात. ही बघा शेतकऱ्यांची ही अशीच तारांबळ असते, जगू पण नाही आणि मरू पण नाही आणि खाऊ पण नाही म्हणतात ना, तर अशी ही गत आहे. हे मंगल, होय, कुठली कुठली कणसा टिपता, म्हणजे लाल झालेली की पिवली? दाखव इकडे, दाखव इकडे, दाखव असं दाखव. हां हे बघा, हां ही बघा, हा लाल लाल कणसा, ही लाल झालेली टिपाय लागतात ना भेंडगेले बाय. हां भेंडगेले बाय दाखवते. ही बघा म्हातारी बाय आहे ना भेंडगेली बाय, ही बघा. हां ही बघा फुलाप्रमाणे फुललेत नाही भेंडगेले बाय. पचका घेऊन आलेत कारण का काय झालंय, पाऊस परतीचा पडतोय ना, आणि त्यामुळे पटापट नाचण्या टिपून हा पटापट कणसा टिपून हा बचका असाच हिरवा का घेऊन आलेले आहे सकोबाई. बघा किती घाई होते शेतकऱ्याची अशी ही. हे बघा म्हातारे गोतारे सगळी कणसा टिपायला, कारण का पाऊस हा परतीचा एवढा माणसाला घाई करायला लागतो आणि तारांबळ उडवतो ना, दम टाकून ठेवतात. हे बघा बेंडक्या बाय आमची, खास करून हिला बेंडक्या गली म्हटलं जातं, कारण तो मोठा बेंडक्याचा फणस होता तिच्या दाराशी आणि म्हणून तिला नाव पडलंय बेंडक्या खायली बाय. त्याचं सुद्धा आगमन झालेलं आहे. अगदी फणसाच्या झाडातून आपल्याला डोकावून पाहताना दिसतोय. आणि तर इकडे काय घातलेलं आहे मावशीने, जरा तिळ्या, या बोलतात ना तिळ्या, ज्या तिळ्याचा उपयोग अनेक ठिकाणी आपल्या खाण्यापिण्यात सगळ्यात होत असतो, औषधामध्ये होत असतो. आणि इकडे जरा चव्हाट्यावरती बघा, हा चौथरा इकडं नाचणी सुकत घातलेली आहे. मोठी जागा आहे, कारण शेतकऱ्याची ही दसरा, हा असा दसरा सण साजरा करत असतो शेतकरी. हे बघा इकडं कणसा घातलेले आहेत, म्हणजे नाचणी झालेली आहे आणि कणसा पिसुरड्या एका बाजूला आहेत, इकडे एका बाजूला झोडायची सुद्धा आहेत. ही बघा, ही जी दिसत आहेत ना ही झोडायची कणसा आहेत. आणि हा जरा मांजर टेहाळणी करतोय, रक्षण करतोय इथं. बघा मांजराला रक्षा करायला ठेवलेली आहे, कोण कोंबडी कुत्री वगैरे आली तर खाऊ नये म्हणून त्याला रक्षा करायला ठेवलेली आहे. घेतला अंगण्याची वलय करायला, कारण सरायची वेळ आलेली आहे आणि याच वेळेत थोडीशी माती बिती नरम असते अंगण्याची, म्हणून वलय करायची सुरुवात यावेळी लोकं करत असतात पहाटेच्या वेळेस, कारण का नरम आणि थंड असतं. नंतर गरमी एवढी वाढते हीट, कारण आत्ता अग्नी केली तर चांगली चोपून बिपून चांगली होतात अगदी गुलगुलीत. म्हणून इकडे आमचंसुद्धा करायचं हा बाकी आहे, बघूया आता. तर मात्यांचं अंगणं पण एकदम स्पेशल आहे इकडं. नको तर मित्रांनो इकडे रताळीसुद्धा लावले ते बघा रेतीमध्ये, अजून वेळ आहे त्याला काढायला, पण रताळी ही अगदी रताळीची पानं ही बघा, ही जी दिसत आहेत ना ही तुम्हाला, ही रताळीची पानं आहेत, ते आतमध्ये जमिनीत आहेत, वर नाही आहेत, परंतु ह्या सगळ्या वेली तिथं राहिलेल्या आहेत. बघूयात तो नंतर मी तुम्हाला दाखवेनच काढताना एकदा शॉर्ट व्हिडिओ किंवा फुल व्लॉग दाखवेनच रत्ताई काढताना. पण रताळी आपल्या घराच्या समोर लावलेली आहेत रेतीमध्ये. ही बघा आई काय टिपते इकडे, जरा भाजी शाकाहारी आहे ना, आता दसरा म्हटल्यानंतर शाकाहारी भाजी खायची असते ना आपण पहाटेच्या वेळेस. अगदी भाजी काढतोय.
जा जा, तो घातलाय बघ.
हो जातोय ना खायला. काय घातलायस हवे, काय चायमध्ये काय दिलाय?
त्यामध्ये ती खारी टाकली.
खारी टाकली आहेस काय? उगत थंड होते जरा.
थंड आहे.
हां मग कुणीकडे निघाला? काय भाषा काम काय? झाडी काढायची आहे. हां म्हणजे झाडी तो किती माणसं आहेत? किती आहेत? कोण कोण?
अनन्या आणि मी.
बस दोघे?
दोघं तू बोलतोय.
चालेल ठीक आहे. तर अशा प्रकारे पहाटेची सुरुवात होत असते. कोण कोण कामाला निघालेला असतो, काय काय. आ हो हो. आणि आई भाजी बनवणार, शाकाहारी भाजी बनणार मस्तपैकी भाकरीला. पाहूया.
तर चला निघालो आता. काकू हाय काय नेतेस चाय? म्हणजे आता चायची वेळ झाली आता. गॉगल भारी होय, गॉगल भारी लावलायस पण.
हवी लागली. अरे पुरुषां झाला
दोन्ही डोळ्याचा की एकाच डोळ्याचा?
नाही, एकच महिन्यान दुसरी डोळ्याचा.
मग जरा काळजी घे की, काळजी घे जरा.
आता काळजीच घेता येता दुपारची बाबा घरात.
हां, मग तेच म्हणतो, उन्हातून जास्त त्रास नको घेऊ.
पोरं आता पैसे खपवलं नाही टपान काही काय करू राजा?
हा, टप भारी आहेत तुझे हो. हां मग आणि तो हा काय करतोय, लाडू काय करतोय तुझा?
अरे जेवणावर ढाकून ठेवायचा वाऱ्यासारखा फाकटा. लाडू बघशील तर आता टपला केला तुझ्या.
उड्या मारत असेल ना, उड्या मारत असेल ना?
अरे दादरान खाली उतरतो पण ऐकत नाही. असं असं पाय करत आणि कडी काढत समोर दाराची.
काय बोलतोय? हा हा हा,
बाबा भूर, बाबा भूर पेक्षा आई म्हणता येतच नाही बाबा.
टोपी नितीननी तिला नाही वाटतं क्रिकेटचे.
दोघांना दोन टोप्या परत गेलं.
हो ना, जा उन्हात जा, पण संरक्षण करा डोक्याचा. मग तर बघितलं मित्रांनो, आमचे काकू कशी बोलते चांगली. असे म्हणजे शेतकरी निघालेत आता हे कामाला.
बाबा अर्धल्या गोण्याने पोरांना शेतकऱ्यांना.
ही सगळी वरी नाचणी बघा झालेली आहे टिपायला. हा थांबा अण्णा, अण्णा चला कामाला येत आहे ना? हा सारा आहे ना, माणसं शेतकऱ्याची सराय झाली आहे ही. मग नाही, मग टोप्या उन्हातून घालायला सांगितलं, तुम्ही टोपी घालत नाही ना. हा मग बघितलात तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा सरायची आपली वेळ झालेली आणि माणसं अगदी जोमात कामाला लागले आहेत. आम्ही सुद्धा कामाला लागतोयच. हां, आणि चायची वेळ झाली आहे पहाटेची, ते की पहाटेच ऊन लागतंय बघा. पावसाने भिजवलं आणि मग काय घेतलं, पडवीत टाकली अहो सुकत. हा बघा ही पडव्या, अशा या शेतकऱ्याच्या पडव्या सगळ्या काय झालेल्या असतात, एंगेज झालेल्या असतात म्हणजे नाचणे.
मंगल पाणी आणले.
आणि थोडी मललेली आहे बघा, कारण थोडं सुकलं, मऊवाली होती ना, आणि ती खराब होईल म्हणून लगेच मलायला सुद्धा घेतलेली कणसा इकडं सुकत घातली आहेत मलून. हे बघा, नाचण्याची भाकरी पाहिजे ना खायला, तुडसायला, म्हणून ही कणसाला सगळी अशी मेहनत करायला लागते. आणि पावसामुळे घरी आणायला लागते पटकन.